सत्तावीस वर्ष झाली, अजून सुद्धा कोणी थर्टी फर्स्टला मला विश नाही केलं. विश तर जाऊ दे, सेलिब्रेट सुद्धा नाही केला माझा थर्टी फर्स्ट. लग्नच नव्हतं करायला पाहिजे, चुकच झाली माझी लग्न करून. कशाला या संसारात पडले काय माहिती. बघू जे येईल.
काय म्हणे
काही नाही, तू कसा इकडं?
कसा इकडं म्हणजे हरला का मी ह्याच गावचा आहे मला म्हण कसा इकडं.
आणि ते अं, कुठे घेऊन चाललंय बलून?
बोलून ए एकतीस डिसेंबरची तयारी लका काय सांगायचं तुला. आपलं म्हणजे ना चार दिवस आधीच नियोजन असतंय बघ, मस्तपैकी ना असं आम्ही डीजे बीजे सांगितलंय, एकतीस डिसेंबर फुल कल्ला. पण तू इकडं कुठं? हा अरे लका एकतीस डिसेंबर तिकडं शहरात पुणे मुंबईला कसलाच वारात होतोय, तू इकडं गावाकडे कशाला आली?
मी आले निघून. माझा नवरा मला काहीच नाही, ते तर जाऊ दे, पण विश सुद्धा करीत नाही, सेलिब्रेट तर लांबच आहे.
आते जायला म्हणजे सगळं आहे पण तुझ्या जीवनात रंगच नाही मला.
तसंच झालंय आता, त्याच्यामुळे म्हणलं जावं निघून, मरूच जाऊ दे आता.
हम्म <laughs> तुला लय हौस लग्न करायचे, फॅन्सी नवरा पाहिजे, पुण्याला राहायला जायचंय शहरात तिकडं, हे असं असतंय. अगं दिसण्यावर कधी जाऊ नये माणसाच्या.
मला वाटलं शहरात राहायचं म्हणल्यावर अं, चांगलं मस्त फॅन्सी वगैरे राहायची राहील मी.
हा अगं फॅन्सी मस्त राहशील पण नवराच तसा नसल्यावर काय करशील? मी तर तुझ्या मागं पळू पळू दमलो. हा एवढं तुला म्हणलं होतं मी आधी, विचार कर माझा. हा अगं दिसायला आहे कळकट पण हाऊस करायला लय बळकट आहे मी. हा
ते बरोबर आहे बाबा, उगाचच लग्न केलं, मला पण पस्तावच होते.
आता काय करणार त्याला, पदरी पडलं द्वाड, हसून करावं गोड. <laughs>
तसंच झाले माझ्या लाईफचं तर पर वाटोळच झाल्यासारखं वाटतंय रे. अरे खरंय तू म्हणतो तेच खरंय, रंगच नाही राहिलं. नाहीतर पहिलं कसं मी बेरंगी पार रंगी बिरंगी होते रे मी.
अगं आठव आठव जुने दिवस. हा अगं तुला पब मध्ये नाही पण माळाव घेऊन जायचो मी. असली पार्टी बिर्टी आपले मित्र मित्र जुने कसे होते. हा काय लाईफस्टाईल होती, लाईफस्टाईल.
हा ना, बघ ना आपण किती भारी फिरायला जायचो. तू कसा थर्टी फर्स्ट किती भारी सेलिब्रेट करायचा, मला सरप्राईज पण द्यायचा, किती छान छान गिफ्ट पण द्यायचा.
आणि मग
पण आता माझा नवरा गिफ्ट तर लांबच, काही देतच नाही मला.
अगं सरप्राईज देऊ देऊ आहे ना आमचं वावारी काय लागलं होतं मला एकदा अर्धा एकर, तरी सुद्धा मागं हटलो का मी? फाकडे हटला का कधी माग?
नाही हटला.
आणि एकदा एकदा बापाने तर कसला तुडू तुडू आणला होता मी. हा तुला तसलं ब्रेसलेट घेण्यासाठी मी मसाडी इकलं होतं आमचं.
हो ना बाया, आता तर मला ब्रेसलेट काही काहीच नाही, माझ्या डोक्याच्या रबर लावून हिंडावं लागत रे.
<laughs> आता ती तुझा चॉईस आहे, त्याला मी काय करणार? हा माणसाने आहे ना लग्न करताना म्हणून डोळे उघडे ठेवा, दिसण्यावर नाही जावा, असण्यावर जावा.
लग्न करूनच फसले रे मी, नव्हतं पाहिजे लग्न करायला.
हम्म अगं मला तर असंच वाटत होतं सारखं. अगं काय काय होतं काय त्याच्याकडं? इथं मस्तपैकी तू आहे ना शानबीन भरला असतं, पण टाकाटक राहायच्या वेळी टाकाटक राहिली असती का नाही? हा ते आता काय करायचं त्याला, वेळ निघून गेल्यावर काय नाही बघ.
हो ना,
आता तुला मस्त वाटत असेल माझ्याशी लग्न झालं असतं तर बरं झालं असतं, आहे की नाही? <laughs>
हा तसं वाटतंय. बघ ना आपण सेलिब्रेट पण केलं असतं आज, किती भारी हिंडायला गेलं असतं, फिरायला गेलं असतं.
हा तसं भांडणं हे असंच माझं मन मोडून गेलती तू. बघ तुझं ना लग्नाचं नाव जरी काढलं का असं फाटकन फुटत आहे बघ माझं हृदय.
बरं जाऊ दे ना मग आता, कवर तेच गोष्टी लावून धरी तू.
हम्म जाऊ दे मरू दे, काय आता मस्त तुझी वाट बघितली मी, पण आता काय उपयोग नाही. मी जातो मस्तपैकी थर्टी फर्स्ट बिटी फर्स्ट सेलिब्रेट करतो, तुम्ही या मागणं आणि काय घालायचं ते गोंधळ घाला. अजून मारामारी विरामारी करत नाही नवरा तुझा?
नाही नाही, मी काय म्हणते आता आपण पहिल्यासारखंच सेलिब्रेट केले असते ना थर्टी फर्स्ट.
<laughs> त्याचं काय माहिती आहे का, तुला नेली असती मी थर्टी फर्स्ट सेलिब्रेट करायला, पण अडचण काय माहिती आहे का, निवडणुका झाल्यानंतर कोणी प्रचार केलाय का?
काय? हम्म
तसं तुझं लग्न झाल्यानंतर तुला कुठेही नेऊन काय उपयोग आहे का? हा तू आता माझ्या आयुष्यातनं गेली ती गेली, आता कोणतरी दुसरी नशिबानच असेल तिच्या नशिबात मी लिहिलेलो आहे, कळलं का? <laughs>
बघ की कुठं जागा असेल तर थोडी, बघ की म्हटलं कुठं जागा असेल थोडीफार मनात.
हा मनात मनात सगळं प्लॉट बुकिंग झालेले आहेत ऑलरेडी आता, कळलं का? एखादं चांगलं बुकिंग बघून बांधकाम चालू करणार आहे मी, त्यामुळे ना माझा विषय तो आता सोडून दे आणि अशीच येत राहा थर्टी फर्स्टला गावाला.
आणि
चल जातो मी, घरी यायचंय का?
येते पाय पाय जा तू.
हा मग पाय पायच जा म्हणणार होतो मी, नेणार नव्हतो गाडी तुला, कळलं का?
ए ए
वाड न्यायचंय मासाडांना मला काढून, म्हशी तरी खुश होत्या दूध तरी देते, तू काय आहे का उपयोगाची? चल.
नवरा तर गेलाच गेला, पण हा पण गेला. माझा थर्टी फर्स्ट असाच जातो का नाही? उगाचच लग्न करलं केलं आणि या भानगडीत पडले. जाऊ दे.